तसेच खो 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 मुले ग्रामीण विद्यालय नावजे वर्सेस तांदुळवाडी. ग्रामीण विद्यालय नावजे वर्सेस तांदुळवाडी. खो खो दोन्ही संघांनी ताबा घ्यायचा आहे तात्काळ.
बॅकशीटला चल.
आता जो शालेय स्पर्धा कबड्डी मुली जो सामना झाला, ह्या सामन्यामध्ये ग्रामीण विद्यालय नावजे अ वर्सेस निहे ब, यामध्ये ग्रामीण विद्यालय नावजे अ हा संघ विजयी झालेला आहे. निहे ब संघ पराभूत झालेला आहे. क्षमा असावी. आताच मुलींचा जो नावजे अ वर्सेस निहे ब हा सामना झाला, ह्यामध्ये निहे ब 8 गुणांनी जिंकलेला आहे. निहे संघाचं अभिनंदन, नावजे अ संघाचं कौतुक. खो खो. पुढील सामना कबड्डी मुली, तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चाडे वर्सेस ग्रामीण नावजे ब. पुढील सामना मैदान क्रमांक 1 मुली, तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चहाडे वर्सेस ग्रामीण नावजे ब. तात्काळ दोन्ही संघांनी मैदान ताबा घ्यायचा आहे. आता जो खो खोचा किराट गट वर्सेस साडे हा सामना झाला, ह्यामध्ये किराट गट हा संघ 10 गुणांनी जिंकलेला आहे. किराट गट संघाचं अभिनंदन, तारामती हरिश्चंद्र पाटील विद्यालय चाडे यांचं कौतुक. हा.
साईकृपा वसरे व्हॉलीबॉल संघनायक कृपया समाज जवळ यायचं आहे. साईकृपा वसरे संघनायक, साईकृपा वसरे संघनायक क्रीडा मंचाजवळ यायचं आहे. खो खो थोडा फेरबदल होतोय. व्हॉलीबॉल स्पर्धा थोडा फेरबदल होतोय. किराट अ वर्सेस साईकृपा वसरे हा पुढील सामना. वज्रेश्वरी कृपा तांदुळवाडी वर्सेस वसरे. वज्रेश्वरी कृपा तांदुळवाडी वर्सेस वसरे, मैदान क्रमांक 2 वरील पुढील सामना. मैदान क्रमांक 2 पुढील सामना. हा.
काय नाही
मैदान क्रमांक 2 पुढील सामना जीवनज्योती हलोली ब वर्सेस धनंजय क्रीडा मंडळ उर्से हा मैदान क्रमांक 1 वरील पुढील सामना आहे. मैदान क्रमांक 1 वरील पुढील सामना जीवनज्योती हलोली ब वर्सेस धनंजय क्रीडा मंडळ उर्से मुले हा सामना होईल. मैदान क्रमांक 1 जीवनज्योती हालोली ब वर्सेस धनंजय क्रीडा मंडळ उर्से मुले मैदान क्रमांक 1 वरील सामना. तसेच मैदान क्रमांक 2 वरील पुढील सामना वज्रेश्वरी कृपा तांदुळवाडी वर्सेस वसरे हा होईल. ह्या चारही संघांनी नोंद घ्यायची आहे. तसेच व्हॉलीबॉल स्पर्धा पुढील सामना किराट अ वर्सेस साई कृपा वसरे. पाटील, धनंजय मोहन पाटील, तुषार पाटील, सचिन वसंत पाटील, प्रफुल्ल पाटील चहाडे सर्व मान्यवर विनंती आपण क्रीडा मंचावर यायचं आहे. पुढील सामना व्हॉलीबॉल किराट अ वर्सेस साई कृपा वसरे दोन्ही संघांनी सज्ज व्हायचं आहे. तसेच आता जो सागावे अ वर्सेस किराट ब हा सामना झाला, ह्यामध्ये सागावे संघ विजयी झालेला आहे. सागावे संघाचं अभिनंदन तसेच किराट ब संघाचं कौतुक. व्हॉलीबॉल पुढील सामना किराट अ वर्सेस साई कृपा वसरे दोन्ही संघाने मैदानात ताबा घ्यायचा आहे.
सूर्यवंशी क्षत्रिय युवक मंडळ पालघर तालुका पूर्व विभाग आयोजित ह्या शालेय स्पर्धा, मिनी मॅरेथॉन स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा या स्पर्धांसाठी उपस्थित असलेले मंडळाचे माजी उपाध्यक्ष तसेच कबड्डी समिती सल्लागार, क्रिकेट समिती सल्लागार सन्माननीय आदरणीय श्री अजयजी भास्कर पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मंडळाचे विश्वस्त सन्माननीय चंद्रशेखर कोंडू नाईक सर आपणास विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन आपण स्वागत करायचंय. अजयजी भास्कर पाटील. तसेच तांदुळवाडी गट लीगचे विद्यमान सचिव विभासजी भास्कर पाटील हे सुद्धा इथे उपस्थित झाले. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी अंतर्गत हिशोब तपासणी धीरजजी नामदेव पाटील यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचंय. साठी मी भावेशजी करत त्यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन यथोचित असं स्वागत करायचंय. योगेशजी पाटील. तसेच सामाजिक कार्यकर्ते धनंजय पाटील हे सुद्धा इथे उपस्थित झाले. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी हार्दिकजी पाटील यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन यथोचित असं स्वागत करायचंय. तसेच प्रफुलजी पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी भावेशजी करत यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचंय. तदनंतर तुषारजी पाटील यांचं स्वागत करण्यासाठी, सामाजिक कार्यकर्ते तुषारजी पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी हार्दिक पाटील यांना विनंती करतोय की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचंय.
तसेच गिराणी गावचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते सचिनजी पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मी भावेशजी घरत यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचंय. तसेच जे जे संघ खेळून झालेले आहेत त्या सर्व संघांना आणि सर्व समाज बांधवांना विनंती आहे की भोजनाच्या व्यवस्थेला भोजनाला सुरुवात झालेली आहे, आपण भोजन करून घ्यायचं आहे.